मंगला दिसला रे दिसला काय हसाक सुरुवात करता. हसा तुम्ही नाही हसतला तर आणि कोण हसतली? तुमची पोरगी टोरगी हसतली. आता माझ्या हसाचे दिवस होत, हसान घेवचे समाजल्यात. इतक्या दिवस मी सुद्धा तुमच्यासारख्याच बरा होतोय. जेव्हा माझा लगीन जाऊ नाही होते ना तेव्हा बापाशीच्या घरात असताना बरा कुमयो कसा होतोय. आता झाला या हसा हाडाची कडा समाजल्यात. आता ह्या काय म्हणतो तो संसार लागलो समजल्यात. संसार लागलो म्हणून भियाचे नाही, पण आता काय असं माहिती या, हातात खुटो धरलो काय ओई येता, तसा आता तुमका सांगूचा लागता. तेव्हा मी बापाशी सांगतो, बापाशी रे माझा लगीन करू नको, मी असाच राहतोय. पण बापूस ऐकाक तयार नाही. बापूस म्हणागलो आता तुया नाता दुता झालोय, तुझा लगीन करू व्हया. म्हटलं बापाशी लगीन करू व्हया मला सांगतोय, पण माका घोव गाव होयो काय नको, घोव गावा होयो काय नको म्हणतो क्षणी बापाशी तो एक मैतर होतो, तो पांढरो म्हणान, तो जो धावो दिलो राजेश पांढरो, म्हणालो भियात आहे कित्याक, एक कित्याक सतराशे शहाण्णव घाव घेऊन येईन. म्हटलं माका सतराशे शहाण्णव नको, माका म्हटलं एकच होयो तो बरो होयो. म्हणागलेलो हरकत नाही, उद्या म्हणागलेलो घेऊन येतोय. आता घोव कसलो आणि ह्याच्या वांगडा खातत कोणाक माहित होतो? आमका एकच घोव माहिती होतो, आवशीचो घोव. कारण जेव्हा तेव्हा हांव सांगी ह्यो म्हाजो घोव, ह्यो म्हाजो घोव, तोच म्हाका घोव माहिती होतो. आता घोव म्हाका बघूक येतलो म्हटल्यानंतर काय, दुपारी बेगीन जेवणा बिवणा आटपलंय, संध्याकाळी केव्हा जाता अशी वाट बघूक लागलोय. जेव्हा सांज झाली जेवण खावान आटपलोय, भांडी कुंडी बरी घासलोय आणि एकदा घरात जाऊन हतरून घातलोय. म्हटलं सकाळी बेगीन उठाव हया, घोव म्हाका बघूक येतलो हा म्हणून न्हिदलोय. न्हीद कसली लागता, ह्या कुशीवरसून त्या कुशीर, त्या कुशीवरसून ह्या कुशीर, केव्हा एकदा घोव येता केव्हा घोवाक बघतोय असा आला. आणि हळूहळू ह्या कुशीवरसून त्या कुशीर म्हणता म्हणता सगळी हतरुणा खळवटल्या आणि ढेंगात घेतल्या, रात्रभर बसलोय. म्हटलं आता घोव येतलो आणि आता बघतलोय, आता घोव येतलो आणि आता बघतलोय म्हणता म्हणता कोंबो आराडलो. कोंबो आराडतो क्षणी मी काय करूचा, उठल्याच्या पाटल्याराक पळालोय. आता म्हणतात पाटल्याराक कित्याक, तर न्हाणये धाक घालू गेले, न्हाणये घाल घातले बरा, मडक्याभर पाणी तापयलोय, न्हा न्हान हाल्लोय. म्हटलं वास येता न्ही अंगाचो, कारण की आम्ही गोरवात वावरणारी, शेतकऱ्याची पोरा, चिखलात वावरणारी. म्हटलं अंगाची घाण येत, न्हा न्हान हल्लोय, न्हा न्हान हल्लोय, बरी पाताळ बिताळ बरा नेसलोय. आणि कोणतरी सांगतात काय ते दया दया तोंडाक लायला का बारा दिसाक जाता, मी काळ सावळा होतोय ना. गेलोय पाटल्या रगरकीच्या ओरल्यात हात पुढे आणि सबंध तोंडाक लायलोय.
फुडल्यारा गेले आणि बापूस माका विचारतो, गो हायचा काय केलं? काही एक नाही म्हटलं, सगळी लायतात तात मी या लायलंय म्हटलं, दया दया दिसावय म्हणा. जा मेल्या म्हणागलो पहिला तोंड पुसला, गेलंय घरात आणि तोंड पुसलंय आणि आपला वाट बघतोय आता घोव येतलो. इतक्यात मामाक बोलवून घेतले. मामा म्हटलं हय ये. काय गो काय झाला? घोवान माका बघूच्या आधी मिया म्हटला घोवाक बघतलोय. कित्याक गो? तुमका काय म्हटला, एका जरा लोंढा जर गळ्यात बांधून दिशात तर ता घेऊन फिराव्या वर आयुष्यभर माका. म्हटलं मी या बघतलोय आणि ठरयतलोय. म्हणागलो हरकत नाही, त्या त्या बारियेर उभ्या राहू आणि समोरसून येतलो तर तुका घोव दिसतलो. मी आपल्या बारियेर उभ्या रावले आणि त्याचे वरती करून करून बघतोय गजले वाटेन येता जाग नाय. दुपार जाय दिली, दुपार जाय दिली, तसं कुजबूज कुजबूज ऐकाक येऊक लागली, कुजबूज ऐकाक येऊक लागली. मग तुमची जरा असं वाकान बघले खिडकेतून, तो बघले तर काय पाचो झिलगे रांगेत ये होते सगळे तरणे ताटे. आता माका पेच पडलो, ह्याच्यातलो घो माझो बैसलो, काय सगळेच सारखे दिसा होते. मामा बोले, मामा म्हटलं हय्ये, म्हटलं ह्याच्यातलो घो घैसलो तो सांग. हयतो हयतो म्हणालो, धये धये कपडे घातल्या ना आणि पागोटो बांधल्या, तो म्हणागलो तुझो घो. मी या इतक्या बघले आणि चुलीकडे धावत गेलोय. आयेक सांगले, आये म्हटलं पाहुणे इले पाहुणे इले. इतक्या सांगतोय मला असं फुडल्या गावाची लोकांनाच करून. मी या मामा हळूच बोलवून घेतलं आणि विचारलं काय झालं रे मामा? काही एक नाही म्हणालो, तुका तो घो बघू गेलो, बाकड्यावर बसलो तो बाकडो मोडल्या. बापाशी म्हटलं तो बाकड्यावर बसलो बाकडो मोडल्या, उद्या सकाळी लगीन केल्यावर माझा काय काय मोडून ठेवतो. माका म्हटला घो नको, घातलंय त्याका मोडून, घातलंय मोडून. थोडे दिवस परत गेले, परत बरेचसे दिवस जातो की हाऊस म्हणाक लागली, अगो आता आमचा पिकला पान झडताला केव्हा तरी, एकदा लगीन कर, पिवळे हात तुझे केल्ले बघले की आम्ही मोकळी झालो. म्हणून तुमची म्हटलं आता तुमका माका घो कसलो तो बघूची गरज नाही होती, काय ह्यो इलो तो बाकडो मोडलेल्या, आता पुढचो काय येता तो काय काय मोडता तो बघूचो होतो. म्हटलं हरकत ना, तुमका लगीन करूचा हा लगीन करूक लागा माका. इतक्या सांगतो बापाची आपली एक स्वर्गत बघल्या, म्हणागलो उद्या घो बघू घेतलो अगो तुका. आता मंगल्या घो बघू घेतलो म्हणजे मंगल्या आता काय तयारीतच होता, इलो काय गा बघला आणि मोकळा झाला. म्हणतो की काय भर दुपारचे इले पाहुणे सगळे, आणि माझ्या बापाची ती वेगळीच मर्यादा होती, भर दुपारचा जर कोण इला ना तर त्या घासभर अन्न घालूचा. पाहुण्यानु इल्यात मा बसा घास घास जाय आणि मगच काय ती बोलणी करूया. ह्या बापरुसान फुरसत कसली करूची, ह्यो भुकेल्लो भुकेक मेल्लोच होतो, केव्हा जेवक नाही होतो तेव्हा ठाव. हेली ह्या इतक्या सांगतो टकलेवरचा पगडा काढल्या आणि खुट्याक लायल्या. मी या जरासा पाटकडे बघलोय, बघलं तर बघतलंय काय सगळा सुळसुळीत आणि गुळगुळीत.
बापाशी म्हटलं माका येऊ होऊ नको. तो कित्याक गो काय झाला? म्हटलं है त्याच्या टकल्यावर बघ. म्हटलं है ते का जर घेऊन मैत्रिणींकडे गेले तर मैत्रिणी माका विचारतले मंगल्यान यो पुत तुपयो कासव खंयसून हाडल्यान. म्हटलं माका नको, पण पोरग्यानु खरा सांगतोय मिया हैसरच चुकलय. ह्यो जर असो जर घोव तुमका नशिबात गावलो ना तर अजिबात सोडू नको. आता तुम्ही म्हणता ती आई सोडली आणि आमका कित्याक सांगतोय? ह्याच्यापासून तीन फायदे होत. आता फायदे कसले ते ऐका, खराच सांगते हा, खोटा सांगणं ना, आहे चांत खोटा सांगणं ना. तीन फायदे सांगतोय. समजा उद्या तुमच्याकडे पळपट नाही, घेतलो गोळो टाकलो वरती लाटली, ह्यो पहिलो फायदो. दुसरो फायदो, समजा तुम्ही थकान भाकान शेती बागी शेतीवाडीतून इल्या, तुम्ही बसल्यात घरात, तुमच्या हाती गिरंगुळो काही एक नाही, चार तेलाचे टेंबे टाकायचे, धरायचो टेका चाक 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 चाक, त्याचा गुळगुळीत तुमचा सुळसुळीत. आणि आता सगळ्यात मोठो फायदो खरा सांगूचा तर, आजकाल लगीन झाला पोरा झाली का पोरांका घसरगुंडी लागता, बाहेर जावची गरज नाही. तेलाचे थेंबे चार टाकायचे, उचलायचा पोराक ठेवायचा तो सुळूक उचलायचा ठेवायचा, बिन खर्चाची घसरगुंडी, बाहेर जावची गरज नाही. समजलं नाही तर आजकाल बागेत जातं, हे जावची गरज नाही, काही एक पैसो खर्च करूक नको. मनान सांगता असो जर घोव तुमका गावलो तर नक्की करा, समजल्यात? इसरा नको ह्या मंगल्याचे शब्द, खरंच सांगतोय. हा म्हणता म्हणता आता माझा काय ना वय जाऊ लागला आणि माकाच वाटाक लागला आता माका कोण बघतलो, पुढे पुढे नाही लगीन केले तर माझ्या वांगडा कोणी तरी लगीन करू, माझ्या संसारात कोणतरी व्हाया नको. मनान म्हटलं बापाशी सांगतो, बापाशी म्हटलं लगीन करूक तू हडशीत त्या लोंढा गळ्यात मारतोय. मना तरी एक सोमा शेतकरी मनान गावलो. सोमा शेतकरी म्हणान हे इलो सगळा काय त्या बघल्यान मोठा मोठा सांगल्यान, म्हणाक लागलो माझा घर भरान दार वत्ता, गावात म्हणागलो माझो मानाचो फेटो, एकच गावात म्हणागलो शेतकरी मोठो. होय तर इतक्या ऐक तुशी मिया कित्याक भियातय. होय तर मी म्हटलं आता असो जर घोव गावात तर म्हाका कामधंदो करूक नको ना, घरात आपल्या खाटल्यार बसान काय म्हणून तुशीने म्हटलं ह्याच्या वांगडा लगीन करूया. झाला लगीन झाला. लगीन जायसर ह्या सगळा बरा वरात केदी मोठी तरी काढल्यानी दारार गेलो, याच्या माटवासून भुतूत गेलो, हुमरो वंडाळूक गेलो, माप ठेरला, मापार लात मारता मारता हुमरोच भुतूत. ह्याच्या घरात दा-, दाराक हुमरो नाही होतो, सोकाटान लायल्या नाडून मटण सुटी करूचा. आणि मोठा मोठा सांगलेल्या. आता शेवटी काय गळ्यात लोंढा बांधला खरा, तर वाईट असं कसं असं घोव मनान केलो मा साता जन्माचे जे गाठी मारले होते तसेच राखावे. म्हणून ह्या माणसा वांगडा मी संसार करूक लागलोय. हळू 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 ह्यो काय काय बरा बरा हाडून देऊक लागलो माका. मी म्हटलं माझो घोव बरो हा, केव्हा लाडू हाडूक लागलो चिरमुलाचे, केव्हा पाती हाडूक लागलो शेवत्याची, केव्हा वळेसर हाडूक लागलो. म्हणता म्हणता माका वाटला बरा असा. होय तर. आणि एक दिवस बघले तीन सान जातूक शिणी माझ्या घरात नागपंचमीच झाली. होय तर तुमच्या घरात वर्षातून एकदा येता, पण माझ्या घरात रोजचोच नागोबा डुलता. बघा आता येतो भावाचा तळांक कसा नासात घातला.
तसे वचन तसे.
की माझ्याच घराकडे येईल मंगल्या, या घरात खुश होऊन असताना किती लागलोय. माझ्या घराचा दार उघडा होया कित्याक तो येतो तो माझ्याकडे येतो, पण ऐकान घेतय शपथ.
ऐकत होय, ऐकत होय. एका वाटलं आपण लांब असे दारावर बसान बोलता हा, समजल्या? एका अशी सवय पाठून बोलायची, पुढ्यात बोलायचो नाही. हे बघा गौरव पांढरे आमचा तेव्हा लगीन झाला, अयर देऊक नाही होत, तो आता दिले आणि शंभर रुपये, समजल्या? त्यांनी दोन हातान दिल्या, देवान त्यांका दहा हातान देऊ दे आणि असेच माका देत रावान.
मंगल्या असे गो घरात
वेदान आणि पायल मसूरकर आणि वेदान मसूरकर ह्या माझ्या बेवड्या गोवाक आणि माका पन्नास पन्नास दिल्ले होत, देवान त्यांका भरपूर देऊन दे आणि असेच आमका देत रावान.
मंगल्या घराकडे इलोय, हका किती साथ घालतोय ऐकान घेणार नाही घरात असताना. मंगल्या ढकलू नको, तू ढकलतोस खऱ्या.
कोणी ढकलला? यदा मोठा उघडा दार दिसणार नाही, यदा मोठा उभे असलेला माल माणूस दिसणार नाही.
मंगल्या
ओ थोडो घेवचो, हजार वेळा सांगलं हजो सोरो जीवाक नाही बरो म्हणान.
मंगल्या खोऱ्यात माझ्या जर काय बोलशी सांगायला जायचोय.
हा जेव्हा तेव्हा बघूचो तेव्हा तुमचो डोळो धापलेलो. हा काय ता
अगो सोरो मी घेतोय, सोरो मी घेतोय,
मी या कमवते आणि तुम्ही सोरो घेता, त्याच्यात मोठा काय हा?
पण माझ्या घराकडे मी येतोय मा
हा
घराकडे माझ्या येतोय
ओ घराकडे जाताला, दुसऱ्याच्या घराकडे गेलं तर तोंड केली पेटतले.
गो मंगल्या.
मी आज म्हणान तसलाच म्हणान घाबरवतोय कित्याक ह्या कुकू लायलाय ना तुमच्या नावाचा.
अगो मंगल्या तुका अजूनही मी सांगतोय, स्वराच्या बाबतीत माझ्या जर तू काय बोलशील
हा काय ता हा हा हा
तकलीफ फोडून टाकतलाय तुझी.
कोणाची आता बऱ्या हिंमत झाली. हा पहिलो पुढचो पाहिला या आणि मग पुढचा बोला, नाहीतर नाकिया परशात नाक फुटान जाय.
मंगल्या पुढलो पाय लायल्याशिवाय मी पाटलो पाय उचलत नाही.
हा ओ हडे हडे मंगला हडे तडे नाया मंगला खयता तुमका दिसला ना आणि माझो बोडको फोडू घेतात.
मंगला माझ्या शेजाऱ्यांका जर काय बोलशील,
हा
माझ्या शेजाऱ्यांका जर काय बोलशील,
कोणाक या तुमच्या शेजाऱ्यांनीच माझो केलो सत्यानाश. वरान वरान जरा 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 म्हणता म्हणता ही गाडी झाली आहे आता.
मंगल्या शेजाऱ्यांनी काही एक तुझो सत्यानाश करूक नाही.
हो तो राजेश पांढरो योग त्यांनी तसा वरान वरान दिल्यात, तुम्ही आम्ही उदयला उदयल्यात. हा आता झालो कोतुळो मोठो.
अगो तोच माका सांगाक लागलो,
हा काय ता
आया तू जर लगीन करतलास, तू जर लगीन करतलास तर बऱ्यापैकी पोरग्या असा.
हा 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 बराच होतोय म्हणून त्यांनी सांगलेले यार. माका काय माहिती आहे नक्षत्र माझ्या गळ्यात पडतला.
अगो बरा होत तुका घरात हल्ल्यापासून माझ्या घराचा वाटोळा केलं गो.
हम्म हा काय ता काय ता तुमचा घार तुमचा घार तेव्हा मोठा मोठा सांगलियात गावात माझो मानाचो फेटो मानाचो फेटो.
होय
अहो तुमचो सगळो व्यवहारच खोटो.
मंगल्या, अगो गावात माझो मानाचो फेटो होतो, जा माझ्या बापाशीन राखला ता मी राखलेलोय.
तरी मी या म्हण होते तेव्हा. हा आणि काय सांगलेला तो? हो आणि काय सांगलेले काय सांगलेले आहेत?
काय सांगला होय तर
घर घर भरान दार वत्ता. ही खरी गोष्ट. ह्याचा घर आता डुंगल्याच्या खालते, हय ती पाटकडे डुंगली या.
हम्म
पावसात पाऊस पडलो काय पाटल्यारान पाणी घुसताना फुडल्यारान बाहेर पडता हा.
अगो
घर भरान दार वत्ता हा. काय वाईट सांगलं, बरोबर सांगलं.
गो मी तुका ता कित्याक केल्लय ठाऊक आसा?
कित्याक केल्ल्यात
तुका आता ह्या असा रुनबिन झालं, कपडे धुक तुका बाहेर जाऊ नको.
कोण कोणाक सांगतात?
उन्हान पाटल्यावर सगळा पाणी आहे आणि फुडल्या घरात
आ ओ शिरा मारला हयसरच बरा कुमयो कसा होतोय तर झाला आता शेंग कसा समजल्यात?
ऐकलं. अगो
आता कोण शेगलाची शेंग सुद्धा म्हणणार नाही माका.
काय तुका सांगतलो, हळकुंडाचे गाठीत ह्या शळकून पानान घेतलं.
हम्म काय सांगतलो? कोण कोण मी या शळकून माका आता असाच वाटाक लागला.
होय काय ता
हैसली धग मारलय, टोपभर शिरवाळे खाले आणि तुमच्या वांगडा लगीन केलंय.
अगो तुझ्या बापाशी.
समजल्या? माका काय माहिती होता या नक्षत्र माझ्याच गळ्यात पडतला. बरे बरे इल्ले त्यांका नको म्हणान सांगलं.
हम्म
कोणच्या टकलेर नाही होता काय तर कोण पोट फुगे होते म्हणा नको म्हटलं. म्हटलं ह्या तरी बरा, ह्या त्याच्या पुढचा.
मंगल्या अगो बरे बरे इल्ले त्यांनी तुका पास कित्याक करूक नाय, त्यांनी तुका पास कित्याक करूक नाय?
हा हा काय झाला? कोणी मिया मोडून घातले सगळे. हम्म तुम्ही माका सांगताले आणि यांच्यानी फसवल्यानी.
हम्म
माझा पहिलाच लगीन म्हणान सांगल्यानी. यांची पहिली बायल वागान हेली, दुसरी बायल बायत पडान मेली, तिसरी बायल पळान गेली, चौथेपणाचा मिया मिया मनान टिकलोय. तुमका आधी नाही बायलेचा यास समजल्यात?
अगो अगो मेले ते माझे बायले बरे होते, पण
हम्म बरे होते म्हणान ते गेले, या असलाच म्हणा तुमच्या वांगडा राहुला.
हा आणि ह्या खोटा उलालिया अजून राहुला, पण कोर्टावर काय नाही.
आडिया सुडक्याचा बाल माणूस म्हणा समजल्यात? कारण माझ्या आवशी बापाशी माका शिकवून ठेवला, पोरा गो ज्या घराक दिला ना तो घो बेवडो असाने, तो लंगडो असाने, पांगडो असाने, कसो जरी असलो तर त्याच्या वांगडा संसार आपणा करूचो हा म्हणान ह्या बापाशीच्या शब्दासाठी तुमच्या वांगडा अजूनपर्यंत रावलो तर केव्हाच मायराक गेलो असतो.
हम्म तेव्हा पण मंगला माका सांग, ह्या इतक्या तुका कळता, ह्या इतक्या तुका कळता तर मिया इलय घरात मिया इलय तेव्हा तांबयो भरून पाणी किती ना हाडू माका माका गो.
हा हा कळता. हा आता पुढचा हा कोणाक कोणाक तुमका पाणी आयता पाणी पिऊन दिले आणि आणि कसला पाणी मागता हा?
होय अगो
या जर पाणी पिला तर उतारताला आणि घो तसो होयो हो.
हो खैसून येवले, हो खैसून येवले, तो सोरो खाऊन येवले नाहीतर आणखी काय खाऊन येवले.
हा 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 हा
तो इल्याच्या नंतर जी बाईल पाणी घेऊन पुढे जाता ती बाईल, नाहीतर कसली बाईल आणि कसलो घो.
अगे बाई. हा हा आणि बाकीचे कोण? हा ओ कसलो गो बरोबर हा.
अगो भवान मारल्यान काय आणि पावसान भिजला काय याकच.
घोवान गोवाक समोर उभी असलेली बायल जर आपली कळली ना तर तो घोव कसलो येतानी आपट्टानी बॉब मारता मांगळ्या गो मांगळ्या. हे काय माणसाक अजून दिसणार नाही, समोरचा डोळे ह्याचे उघडचोच ना.
हो मंगळ्या, अगो तू कोपऱ्यात बसलेलं माका कसा दिसतल सांग?
पाणी दिला काय समजताला? हा कायचा कायचा?
तू कोपऱ्यात बसले तर माका कसा दिसतल?
अहो दारार याचा मोठा झाड कसा उभ्या होतोय, दार उघडाचा तुमका दिसणार ना आणि माका सांगता.
होय गो,
आणि जेव्हा तेव्हा माझ्या बापाची वरती काढतात. माझ्या बापाची काय कमी ठरल्यान ता सांगा.
माका सांग, तुझ्या बापाशी वरते नाही काढतले तर काय खालते ठेवतलं, खालते चलो हा हिरा मारला आणि तुझ्या बापाशी अंगणा लगीन लावून दिलेला.
हा काय कमी ठरल्यान? तुमच्या घरात काय होता? हा, माझ्या बापाशी नाकात घातला. हो हो, माझा बापूस तुमच्या दारावर येऊक नाही होतो, मी तुम्ही माझ्या दारावर लिहिल्यात नाका बघू समजल्या.
ऐकलं? या बघ मंगल्या आयता माका सांगा नको बापूस येऊ अगं माझ्या घरातल्या उमऱ्याची माती देखील तुझ्या बापाशी ठेवून नाही ऐकलं?
तो पुढारी राजेश पांढरो तोय तो सोन समजले. आता बाजूक राहुलो हा, भांडणं आमची लागतं हो, जीव माझो जाता. हम्म, होय होय. हा, माझ्या बापाची माती ठेवूक ना, माझ्या बापाची माझ्या बापाची काय किल्ल कोणाक सांगतात?
तुका काय वाटला? तुका काय वाटला मंगल्या? तुका काय वाट
ऐका ओ भावाजी धावा, ओ भावाजी धावा, ओ शेल्लेकर भावाजी, ओ मेस्त्री भावाजी,
तो भावाजी आता त्या भावाजीचो बोडको फोडून टाकलाय तर तो मेस्त्री भावाजी येता तो बघतोय मी.
ए राजू तुळस करा धाव मरे.
ऐकलं? न्यासना नुसतो हात घातलाय का भावाजी धावा होईल्या भावाजी धाव खायल्या मुळीचो भावाजी आता तो बघतोय तर
ओ ओ तुमका बियाक नाही हो. तुम्ही नेसनाक हात घातलेत का माका भंय दिसता फक्त
तरी बरा.
समजल्यात. मिया तुम्ही मारताल्यात म्हणून नाही बिया ग.
आणि ह्या बाईल माणूस असा उन्हान दारू घेतलेली सगळी उतारता बाईल माणूसच तसा.
हा, अशी उतरा होई म्हणान माका असा करूचा लागला.
अरे सोन्या पैसो देव गयो फुकट गावता.
हो आता ऐका ऐका काय तर सांगते इथं मिया कित्याक सांगते सोरो पिऊ नको.
हा काय सांगतो कित्याक?
ह्या या दोन बोटा लायलंय ना कपाळभर कुकू, ह्या माका लाव चार चौघात सवाय ठेवली बसाक गाव होया.
हा
ह्यो ढोल केव्हा जर फुटात तर मी ह्याच्यातून बाहेर जातलोय मनान सांगतोय.
मंगल्या
आजपासून सोडो सोरो सोडा,
मंगल्या ह्यो ढोल फुटणार न्हय गो.
केव्हा तरी फुटतलो असेच रावल्यात तर समजल्या.
अबे मंगल्या अगो सोळा वर्षाचो असल्यापासून सोरो घेतोय.
हा बघ बघलंय खूप जणांचे फुटलेले बघलोय. हा, आधी सांगूक लाज वाटावं या माणसाक.
सोळा वर्षात सोळा वर्षा खुय आणि पंचावन्न खुय गो.
हा हा, तुम्ही मोजीतच असात काय सांगतात?
आता काय सांगतात म्हणजे
इतके म्हातारे झाले मी बरं असे त्याच्या नंतर जाता अजून
या बरा तुका कितकी झाली सांगात का येवची नाही. अरे असला म्हातारा बायल माणूस केलं ह्या मी केलंय.
कोणचा?
ऐकला?
ओ जास्ती बोला नको, आता बयान गप राहुल होय म्हणा.
सांगा नको मंगल्या गपरवलं कित्याक?
जास्ती जर बोलशात मी चाललोय
हा गो जाऊ नको जाऊ नको
आता. किती जाऊ नको जाऊ नको, काय ह्या माणसाक माहिती आहे का अन गावाचा नाही.
आता या जाऊ नको ना सांगणार नाही जाऊताला. जाणारा असता का कधी काढायचा का माणूस जाऊले गेला तर बापाशीच्या घराकडे जाताला परत येताला.
जाव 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 हा जाव मा जाव मा.
जाऊ गुला माका तुझी गरज नाही जा गो. तुका काय वाटला मी तुका हाडतलोय?
ओ माका माहिती हा, मी या जर गेलो तर खंयच्या तरी वहिनीकडे जातले हत. गे वहिनी गोडभर पेत दी, हे भीक मागतले तर माका बरोबर गोवाचा नाही म्हणा, माका हे राव आता.
आता वहिनीकडे मागतलं नाही तर आणखी कोणाकडे मागतलो?
हा आता उतारला घेतल्याला उतारला.
बाईल नसली तर वहिनीकडे मागतलं नाही तर अगो शिरा मारले तियात उतरून टाकले सगळा.
आता काय तर ऐका माझा.
काय झाला?
पेजेक तांदूळ असत, भाकरीक पीठ असा, पण चुलीत लाकडा नाही असत.
हा हा गो लाकडा खाता काय काय तिया तिया
कोण? मी काय कसर काय काय लाकडा खाऊ?
माका सांग काल ये गाडी
लाकडा खाता कोण? कसर खाता ना तर बोंबील खाता. मी काय खातलो?
गो गो तांदूळ सरले उन्हान बुवा मारत.
बरा मारून मारून तोंडातले दात उडवल्यात, ती तरी चावान खाईन म्हटलंय तर.
आता तुका लावून हाडतोय, काही एक काळजी करू नको.
त्या काही आता काही एक लावू नको.
ऐकलं? हा
आता मेल्ल्या एका म्हणतात डोळा त्याचे सराचे वडी नको, समजला?
आता लावूया नको, लावूया नको.
आता काय करूया, रानात जाऊया, लाकडा घेऊन येऊया, त्याच्यानंतर पुढचा बघूया.
हा
चला माझ्याबरोबर.
चल चल.